बातमी आहे जय मालोकार मृत्यू प्रकरणासंदर्भात. जय मालोकारच्या मृत्यूचं मनसे आणि राष्ट्रवादीकडून राजकारण केलं जातंय का असा सवाल आता उपस्थित होतोय. अमोल मिटकरींनी राजकारण करू नये असं वक्तव्य मनसे नेता संदीप देशपांडे यांनी केलेलं आहे. तर मृत्यूचं राजकारण करण्याचे देशपांडेंवर संस्कार झालेत असं म्हणत अमोल मिटकरी यांनी संदीप देशपांडेंवर हल्लाबोल केलाय. मृत्यूचं राजकारण करण्याचे देशपांडेंवर संस्कार झालेले आहेत असं अमोल मिटकरी यांनी म्हटलेलं आहे. मालोकारच्या मृत्यूचं मनसे आणि राष्ट्रवादीकडून आता राजकारण केलं जात आहे.
असं आहे की आपली लायकी काय, आपली पातळी काय हे समजून न घेता जर काही लोक वक्तव्य करत असतील तर आमच्या महाराष्ट्र सैनिक त्याला प्रसाद देणार, त्याप्रमाणे दिला. दुर्दैवाने त्यातला एका एक आमचा आंदोलनकर्ता, आमचा उपजिल्हाध्यक्ष होता जय मालोकार, त्याचं हार्ट अटॅकने दुःखद निधन झालं. खरं तर तो फक्त अठ्ठावीस वर्षाचा होता, म्हणजे कुठेही ते सिमटम्स दिसत नव्हते. तर काही काल माध्यमांनी सुद्धा चालवलं की त्याला आंदोलनाचं टेन्शन आलं आणि मला असं वाटतं ह्याच्यामध्ये तरी राजकारण करू नये.
नाही, असं आहे की एखाद्याच्या मृत्यूच्यावर बोलून त्याचं राजकारण करण्याचे संस्कार जसे संदीप देशपांडेला आहेत तसे मला माझ्या वडिलांचे नाही. देशपांडेची काय अवकात आहे, काय लायकी आहे ते एका महिला पोलीस कार्य ज्या होत्या भगिनी त्यांनी दाखवून दिली. शेवटी हा स्वतःला फ्रॅक्चर करून घेऊन पळून गेला. याच्यासारखी नीच वृत्ती दुर्दैवानं ती अकोला जिल्ह्यातच जन्माला आली. मला असं वाटते त्याच्यामुळे त्याचा पक्षही अशा वात्रट लोकांमुळे डबघाईस येतोय आणि अशा मूर्ख आणि पळपुट्या लोकांवर बोलावं इतके काही माझे वाईट दिवस आले नाही.
तर यावर रावसाहेब दानवे आणि सुनील तटकरे यांनी आपापल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, पाहुयात.
मला असं वाटतं की अशा प्रकारची वक्तव्य अनेक नेत्यांकडून आत्ताच्या परिस्थितीमध्ये होत आहेत. दोन्ही बाजूनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं टाळलं पाहिजे आणि अशा प्रकारचा हिंसाचार या राज्यामध्ये होऊ नये अशा प्रकारचं काम सर्व राजकीय पक्षांनी करणं गरजेचं आहे. परंतु काही राजकीय पक्षाचे प्रवक्ते म्हणा, नेते म्हणा, अशा प्रकारचं वक्तव्य करतात आणि उद्धव ठाकरे साहेबाच्या सेनेकडून तर रोज रोज अशा प्रकारचे वक्तव्य होतात, त्याचाच हा परिणाम आहे असं मला वाटतं.
अमोल मिटकरींच्या गाडीवरती जो हल्ला झाला तो निंदनीय आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये प्रत्येकाला आपापला बोलण्याचा नक्कीच त्या ठिकाणी अधिकार आहे. रावसाहेबसुद्धा अनेकांची अनेक वेळेला मिमिक्री करतात, अनेकांच्या वेळेला ते घणाघाती टीकासुद्धा त्या ठिकाणी करत असतात. ती प्रत्येकाची एक शैली आहे. अशा वेळेला राजकीय पक्षांनी त्याच्यावरती उत्तर दिल्याच्यानंतर या पद्धतीचा भ्याड हल्ला करणं हे केव्हाही दुर्दैवी, अत्यंत चुकीचं त्या ठिकाणी आहे.